तर चला आपण कारण पाहू. कारण काय आहे याच्या पाठीमागं आम्हाला असं वाटतं किंवा लोकांच्या प्रतिक्रिया की निवडणुकीचे गणित डोळ्यासमोर ठेवून मुस्लिम समाजाचा पाठिंबा मिळवणे, जे कंसात लिहिलंय, जे कधी होणार नाहीये. पण असं काही वाटतं का तुम्हाला की उद्धव साहेब ठाकरे साहेबांना जर मिळाला तर शिंदे साहेबांना मिळेल? नाही. तर हे गणित असेल तर हे चूक आहे. धार्मिक आणि सांप्रदायिक सलोखा राखण्याच्या नावाखाली दिशाभूल करणारे, विविध समुदायांमध्ये विश्वास आणि बंधुत्व वाढवण्याचे नाटक करणारे लोक असे सल्ले देत असतात की साहेब असं करून पहा ना, एक संदेश जाईल. अहो तुम्ही 10 कोटी नाही 10,000 कोटी रुपये दिले तरी 10 मतं तुमच्याकडे येणार नाही, लिहून घ्या. मग का केलं गेलं? हिंदू त्यांच्या हक्काबाबत गंभीर नाही आणि त्यांच्या प्रश्नावर ते आक्रमक अजिबात नाही, हे गृहीत धरून सरकार, फक्त महाराष्ट्राचं नाही, देशातले विभिन्न सरकार, जे राज्य सरकार आहे, केंद्र आहे, ते हिंदूंना गृहीत धरूनच असे निर्णय करतं. हे 75 वर्षाची परंपरा आहे आणि म्हणून हे आहे का कारण, हेही त्याच्या पाठीमागे समजलं पाहिजे. सर्व पक्ष हेच करतात, ही कोणती मोठी गोष्ट आहे? अशा भावनेने सुद्धा राजकीय नेतृत्व निर्णय करतं, हे कारण याच्या पाठीमागं आहे का, हेही आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. असे विभिन्न कारणं ही आहे ज्याच्यामध्ये आपण आज जर चर्चा केली तर वक्फ बोर्डा संबंधित वाद सोडवणे आणि ते अधिक चांगल्या पद्धतीने चालवणे असाही बहाणा सांगितला जाऊ शकतो, परंतु तसं होत नाही. हे तर गब्बर सिंगला खंडणी देऊन बसंतीला सोडवण्यासारखं आहे, असं काही होत नसतं. दाऊदशी डील करणाऱ्या लोकांना जी मानसिकता आणि मनोदशा तयार झालेली आहे ते कारण जनतेला सांगून आपण समजून सांगू शकत नाही. दंडा मारा दंडा, हे सरकारच्या आत आहे, सरकारच्या अंडर येतं, पण सरकारचं काही चालत नाही. अहो राज्याचे मुख्यमंत्री हिंदू आहे, त्यांना अध्यक्ष करून दाखवा, उपमुख्यमंत्र्याला करून दाखवा, तुम्ही करू शकत नाही. परिणाम काय होतो असं सगळं झाल्याचा करण्याचा, याच्यावर आपण नजर राखू का परिणाम भोगतायला आपण तयार आहोत का? कारणाबरोबर परिणाम पण महत्वाचे आहे आणि म्हणून परिणामावर लक्ष दिलं तर असं लक्षात येतं की या सगळ्या मॅटरमधून अशा वारंवार होणाऱ्या अनेक घटना पाठीमागं यांना वक्फ बोर्डाला ऑफिस बनवून दिलं, यांना ऑफिस बनवून दिलं, आता 10 कोटी रुपये दिले, यांना अधिकारी वाढून देणार, कारण आता म्हणतात का 23 लोक आहे. अहो 23 लोकांमध्ये तुम्ही महाराष्ट्रामध्ये 50,000 1 लाख एकर जमीन जर केली तर तुम्ही मला सांगा की तुम्हाला 2300 लोक दिल्यावर तुम्ही अख्खा महाराष्ट्र गिळंकृत कराल.